नमस्कार. मराठा बांधव मुंबईला गेले आणि मुंबईहून आरक्षण घेऊन वापस आले, त्या संदर्भामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष चालू आहे. परंतु खरंच आरक्षण भेटले का? आणि जर ते भेटलं असेल तर शंभर टक्के भेटले का? किंबहुना नेमकं हे आरक्षण भेटले कसं? आणि हा जो लढा गेल्या चार पाच महिन्यापासून, पाच सहा महिन्यापासून चालू होता, त्याला यश आले का? जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेप्रमाणे सर्व काही सुरळीत झाले का? ह्या सगळ्या गोष्टीचा आपण उलगडा करू. इथून पुढील सात आठ दिवस आपल्याला हेच काम करायचं की वेगवेगळ्या माध्यमातून चर्चा चालू आहे की हे आरक्षण अशा पद्धतीने चुकीचं आहे, अशा पद्धतीने बरोबर आहे, कोणी सांगतंय असं, कोणी सांगतंय तसं. मराठा बांधव संभ्रम आहेत. आज दिवसभरामध्ये मराठा बांधवांनी जल्लोष केला गावोगावी आरक्षण भेटलं म्हणून. त्याचबरोबर मीडिया असेल, न्यूज चॅनल्स असतील, त्यावर ते बरेच तज्ज्ञ लोक चर्चा करतायत. त्याचबरोबर काही राजकीय लोक आहेत ते प्रतिक्रिया देत आहेत, ओबीसीचे लोक आहेत ते प्रतिक्रिया देत आहेत आणि यातून एक संभ्रम तयार होतोय. तर बाकी सगळ्या गोष्टींचा उलगडा आपण एकाच व्हिडिओमध्ये नाही करू शकत. टप्प्याटप्प्याने पुढील सात आठ दिवस आपण यातून काय नेमकं आउटपुट निघालं ते पाहूच. परंतु जे राजपत्र काढलं गेलं, जे सगळ्यामध्ये महत्त्वाचं होतं, त्या राजपत्राच्या आधारावरती सगळ्या सोयऱ्याचा जो काही शब्द जरांगे पाटलांनी धरून ठेवला होता त्यावरती अडून बसले होते आणि मग त्याच्या संदर्भामध्ये काय मार्ग निघाला आपण ते समजून घेऊया राजपत्राच्या माध्यमातून. बाकी चोपन्न लाख नोंदी सापडल्या, सत्तावन्न लाख नोंदी नोंदी सापडल्या, त्यापैकी एकोणचाळीस लाखांच्या नोंदीचं वाटप झालं असं बोललं जातंय. त्याचबरोबर ही चर्चा होते की यातले बरेच लोक जुने आहेत, काही लोकांचं म्हणणं आहे की नवीन आहेत. यातला उलगडा येणाऱ्या काळामध्ये होईल. परंतु नव्या असतील जुन्या असतील, ह्या नोंदी चोपन्न लाख आहेत का पन्नास लाख आहेत हा टॉपिक तितका महत्त्वाचा नाही असं मला वाटतं. कारण सगळे सोयरे हा जो शब्द आहे या शब्दावरती हा सगळा खेळ अवलंबून असणार आहे. आणि जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं जर हे सगळे सोयऱ्याचं विश्लेषण असेल तर तुमच्या पन्नास लाख नोंदीवरून पूर्ण अख्खा महाराष्ट्र तुम्हाला नोंदी मिळून जातील, त्यात काही शंका नाही. पण खरंच तसं आहे का ते थोडं समजून घेऊ. आणि मग हे सगळ्या सोयऱ्याच्या मुद्द्यावरती सरकारनं मराठा समाजाला धोका दिला आहे का तेही आपल्याला कळेल. तर पहिला विषय, हा जो अध्यादेश काढलेला आहे तो अध्यादेश अध्यादेश अधिसूचना आहे ही, अध्यादेशाला आणखी वेळ लागेल. तर ही जी अधिसूचना काढली आहे ती सर्वांसाठीच लागू आहे, म्हणजे फक्त मराठा समाजासाठी नाही. जे आरक्षणामधल्या इतरही जाती आहेत, इतर कॅटेगरी आहेत, म्हणजे S C, S T, O B C या सर्वांसाठीच हा नियम इथून पुढल्या काळामध्ये लागू असणार आहे. म्हणजे तो फक्त मराठा समाजापुरताच नाही आहे, सर्वांसाठीच आहे. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळतं त्यांना हा नियम लागू होईल. आता यामधला जो महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण पूर्ण अधिसूचना वाचत बसण्यापेक्षा सर्वांकडेच ही व्हॉट्सअपवरती आलेली आहे, तर ह्या अधिसूचनेनुसार असं सांगितलं गेलं सुरुवातीला की ज्यांना कोणाला कुणबीची नोंद भेटली आहे, म्हणजे जर मला कुणबीची नोंद भेटली असेल तर मला माझ्या अवतीभोवती जे काही सगळे सोयरे आहेत त्यांनाही त्याचा लाभ होईल. मग आता माझे सगळे सोयरे कोण आहेत? जिथून माझी आई आली ती माझ्या मामाचं घर, सगळे सोयऱ्याचं घर आहे ते. जिथून माझ्या घरच्या बहिणी वगैरे बाहेर दिल्या, आमचे मेहुणे वगैरे, ते सगळे सोयरेच आहेत. मला लेकरं बाळ आहेत, माझे जावाई असतील, माझ्या सुना असतील, त्यांच्या घरचे सगळे सोयरेच आहेत. व्याख्येमध्ये सगळे येते का? जर हे असं सगळं येणार असेल तर मग ओके, पूर्ण महाराष्ट्र एक विशेष काळ गेल्याच्या नंतर कुणबीमय झालेला असेल, सर्वांना कुणबीचे प्रमाणपत्र भेटलेले असतील. हे एकाच वेळेला होणार नाही, टप्प्याटप्प्याने होईल. पण असं होणार आहे का? तर असं होणार नाही. ह्याचं स्पष्टपणे उत्तर असं आहे. असं का होणार नाही? तर त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे की सगळे सोयरे म्हणजे कोण? आत्ता पण ह्या म्हणजे हा अध्यादेश येण्यापूर्वी किंवा हे अधिसूचना येण्याच्या पूर्वी किंवा ह्याच्या आधी पण असा नियम होता की जर समजा एखाद्याला आरक्षण भेटलं असेल, एखादी सर्टिफिकेट असेल तर त्याचा लाभ इतरांना नाही मिळायचा. कोणाला? जे रक्ताच्या नात्यामध्ये, रक्ताच्या नात्यामध्ये म्हणजे कोण? आता मी आहे, माझे वडील आहेत, माझ्या वडिलांचे वडील आहेत आणि त्यांचे वडील आहेत, अशी एक साखळी आपण मागं नेऊ शकतो तीन चार पिढ्यापर्यंत. मग तिथं गेल्याच्या नंतर तिथून पुढे जी फाटे फुटत गेले, म्हणजे माझ्या पंजोबाला दोन तीन मुलं असतील, त्यातला एक माझा आजोबा, बाकीचे फाटे दुसरे ते पण ह्यामध्ये येतील रक्तनात्यामध्ये. आजोबाच्या पुढे त्यांना काही मुलं असतील, त्यातले माझे वडील, हा फाटा मी असलेला, पण माझ्या वडिलांना जे काही भाऊ आहेत ते त्याच्यामध्येच येतील, त्यांचे मुलं पण येतील. हा असा फाटा हे पूर्वीच आहे. आणि मग आजच्या अध्यादेशामध्ये सुद्धा फिरवून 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 ते तिथं जाऊन ठेवलेलं आहे, तेच करणार आहेत. सगळे सोयरे म्हणजे रक्तनात्यामधले चुलते हे ते असं मध्ये वर्णन केलं. सगळे सोयरे म्हणजे तुमच्या सुरीक झाले ते नाही. आता त्यामध्ये सुरीक हा एक शब्द आहे. तर सुरीक हा शब्द वापरल्याच्या नंतर आपणाला बहुतांशी सर्व महाराष्ट्राला, तुम्हाला आम्हाला सगळ्याला वाटलं की ज्या ज्या ठिकाणी सुरीक होते त्या सर्व ठिकाणी जर सापडलेल्या नोंदीच्या आधारे सर्टिफिकेट मिळणार असतील तर फायदा झाला आपल्याला. परंतु त्यामध्ये पितृसत्ताक असा एक मध्ये शब्द घातलेला आहे त्यांनी. पितृसत्ताक म्हणजे काय की वडिलाकडून जे काही नाते आले त्यातून जे काही सगळे सोयरे झाले त्यांना त्याचा लाभ मिळू शकेल. म्हणजे आणि त्यामध्ये सजाती असा पण उल्लेख आहे. विवाह विवाह जो असतो तो सजाती असायला पाहिजे असा पण उल्लेख आहे. म्हणजे काय की पूर्वी जर आता माझी पत्नी जी काही जात असेल, सर्टिफिकेट असेल, तर ते सर्टिफिकेट माझ्या मुलाला पण लागू होत नाही. ते मुलं माझे आणि माझी माझी पत्नी आणि मी आमच्या दोघांची मिळून आहेत, परंतु जी माझी कास्ट असेल किंवा जे माझं सर्टिफिकेट तेच माझ्या मुलांना मिळणार आहे. माझ्या पत्नीचं जर असेल हे वेगळं तर ते मिळणार नाही. म्हणजे ह्याच्या आधी पण काही उदाहरणं अशी होती की नवरा मराठा असायचा, त्याची पत्नी कुणबी असायची आणि मग त्यातून जी पुढे मुलं जन्मली त्यांना आई कुणबी जरी असली त्याचा लाभ मिळायचा नाही. आता पुढे मिळेल असं वाटलं होतं, चर्चा तशी होती, परंतु तसं नाही आहे, ते पण नाही असंच प्रथम दर्शन दिसतंय. आपण जे आत्ताच म्हणलं की पुढील सात आठ दिवस आपल्याला हेच काम आहे, आपल्याला हेच करायचं आहे. दररोज संध्याकाळी आपण एक व्हिडिओ ह्या यावरती टाकणारच आहोत, कारण शेवटी चर्चेतून काय निघतं आउटपुट बाहेर आणि ती माहिती मराठा बांधवापर्यंत जाणं अतिशय आवश्यक आहे. ही माहिती मराठा बांधवच जे अभ्यासक आहेत तेच सांगले तीच नाही, तर जे अपोजिटचे लोक सांगतायत त्यातून काय अर्थ निघतो ते सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचायचं आपल्याला, आणि तेच आपल्याला पुढल्या सात आठ दिवसामध्ये हे काम चालू ठेवायचं की नेमकं ह्यातून आउटपुट काय निघणार आहे. आता एक गोष्ट मात्र निश्चित आहे की जर एक सर्टिफिकेट तुम्हाला भेटलं असेल तर तुमच्या भावभावकीलाही त्या सर्टिफिकेटच्या आधारे नोंद भेटलं म्हणलं तर हे ह्या पूर्ण प्रक्रियेमधलं महत्त्वाचं एक यश आहे असं म्हणता येईल. म्हणजे आपण मुंबईला गेलो आणि काय घेऊन आलो, तर आपण हे निश्चितपणे घेऊन आलो. म्हणजे मी माझ्या गावामध्ये आसपास अर्ध गाव मराठा समाजाचं आहे आणि जाधव मंडळी, माझं आडनाव जाधव आहे, तसं जाधव मंडळीचे बरेच लोक आहेत. जर माझी नोंद सापडली असेल, माझ्याकडे जर कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्याच्या आधारावरती जी माझी भावकी आहे, म्हणजे ती भावकी आहे हे सिद्ध करावं लागेल, ती होतं वंशावळ लावून, तर त्या सर्वांनाच मिळेल. तसं तर ते पूर्वी पण होतं, परंतु ते पूर्वी काय होतं, भावकीचा विषय नव्हता, थोडंसं चुलते वगैरे हे ते, ही भावकी पण लावली त्यामुळे थोडंसं इथं विस्तार झाला. हे एक यश आहे. हे म्हणजे आपण गेलो वापस आलो काय आणलो असा विषयच नाही. हे आलंच बऱ्याच गोष्टीचा ला म्हणजे आंदोलनामधून आपण घेऊन काही चालू नाही अशातला भाग नाही. हे आंदोलन केलं नसतं तर बऱ्याच गोष्टी आजही आपल्याला मिळाल्या नसत्या, त्या भेटल्या ज्या आज आपण सहजासहजी ह्या सर्व लोकांना भावकीला हे प्रमाणपत्र मिळणार आहेत. आणि कुणबीचे जे काही प्रमाणपत्र आज सापडलेत तेही सापडले नसते, भेटले नसते, ह्याला गती पण आली नसती. ह्या आंदोलनाचं हे यश आहे. जरांगे पाटलांनी मुंबईहून परत फिरल्याच्या नंतर आंतरवालीला पोहोचण्याच्या पूर्वीच सांगितलेलं आहे की आपलं आंदोलन संपलं नाही किंवा थांबलं नाही, हे स्थगित केलं आहे. आपल्या पूर्ण ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय आपण थांबणार नाही. त्यामुळं अजून येणाऱ्या काळामध्ये आंदोलन होऊ शकतं. आता यामध्ये आणखी एक धोका आहे की काही लोक जरांगे पाटलाला बदनाम करण्याचा प्रयत्न करतील की काय इतके दिवस भांडणं केले, एवढे लोक मराठे मुंबईला घेऊन गेलं आणि काय निष्पन्न झालं, आणि त्यातून मराठा बांधवांचा गैरसमज होऊ शकतो. तर मराठा बांधवांनो कृपया गैरसमज करून घेऊ नका.
कारण कल्पना करून पहा की पाच कोटीवरती लोक असे म्हणले होते, म्हणजे पाच पन्नास जरी लाख लोक असतील, वीस एक लाख जरी लोक असतील, तिथं दहा एक लाख जरी असतील, त्यामध्ये लहान मुलं होते, महिला होत्या, म्हातारी माणसं होते, सगळेच होते. या सर्वांना सुरक्षितपणे नेऊन सुरक्षितपणे घरापर्यंत पोहोचवणं त्यांची जिम्मेदारी होती. मुंबईसारख्या शहरामध्ये एंट्री मारल्याच्यानंतर जसं सरकारला अवघड होतं, मुंबईकरांना अवघड होतं, तसं आपणाला सुद्धा अवघड होतं. आणि उद्या दगाफटका झाला असता, काही तिथं समस्या निर्माण झाली असती, काही जाळपोळ झाली असती, काही लोकांची जीवं गेली असते, तर हे सर्व खापर जरांगे पाटलांच्या डोक्यावरती फोडलं गेलं असतं. ह्याचाही विचार जरांगे पाटलांना करायचा होता. आणि त्याचबरोबरीनं ज्या गोष्टी कायद्याच्या चौकटीत बसतील त्याही बघायच्या होत्या. परंतु हा जो काही निर्णय घेतला तो एकट्या जरांगे पाटलांनी नाही घेतला. मुंबई हायकोर्टाचे जे दोन ॲडिशनल वकील होते, बरेच तज्ज्ञ लोक होते, सर्वांनी मिळून चर्चा करून हा घेतलेला निर्णय आहे. जाहीर फक्त जरांगे पाटलांनी केला. ह्या आंदोलनाचा चेहरा जरांगे पाटील असतील, परंतु यामध्ये मागून बरेच काम करणारे लोक होते, सल्ले देणारे लोक होते. सर्वांच्या एकमक मुखातून हे हा निर्णय आला की आता हे जे काही सरकारनं सांगितले हे आपल्याला मान्य, आपण वापस निघू. तर यामध्येही आपणाला आपल्या बुद्धीनुसार काही गोष्टी निगेटिव्ह वाटतील, चुकीच्या वाटतील, तर गैरसमज करून न घेता आणखीही पुढल्या काळामध्ये जर प्रसंग पडला तर आंदोलन करण्याची तयारी आपली असली पाहिजे. तशी मानसिकता मराठा बांधवांनी, मराठा समाजानं करून ठेवणं गरजेचं आहे. आरक्षणाचा मुद्दा इथं संपलेला नाही आणि पूर्ण ह्याच्यावरून पूर्ण महाराष्ट्र कुणबी पण होणार नाही, पन्नास टक्के पण लोक होणार नाहीत. कारण जे चोपन्न लाख भेटले त्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे का? ते मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांचे भाऊबंद ह्यांना मिळणार आहे का? मिळणार आहे. ॲडिशनल असं झालं की त्याची जी का भावकी आहे त्यांनाही मिळणार आहे. हा एक फायदा निश्चितपणे झालेला आहे. आणि त्याचबरोबरीनं शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, अजून बऱ्याच गोष्टी आहेत, गुन्हे ह्या आंदोलनाच्या काळातले गुन्हे वगैरे आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा निश्चितपणे झालेला आहे. आणि सगळ्या सोन्यामध्ये सुद्धा यात आज जे आपण मत मांडलं हेच फायनल याच्यातला भाग नाही, चर्चा चालू आहेत. याच्यातला आणखीन काय, शेवटी शासनाचा जी आर म्हणजे किचकट विषय असतो, एखादा शब्द अनेक अर्थानं वापरला जातो, त्याच्यामुळं यात आणखीन काय आउटपुट निघतं हे आपण पुढल्या काळामध्ये दररोज पुढील सात आठ दिवस जोपर्यंत त्याच्यातलं फायनल सोल्युशन निघत नाही, डिस्कशन संपत नाही, तोपर्यंत पाहणार आहोत. त्याचबरोबर ओबीसीची काय भूमिका असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. या बाबतीमधले आपले मतं काय आहेत, आपला अभ्यास काय म्हणतो, तुम्ही सुद्धा या गोष्टीवरती अभ्यास केला असाल, तुमचं ओपिनियन काय, तुमचं मत काय, आणि ह्या आंदोलनाचं यश ह्या तुम्ही जी एक ते शंभरमध्ये जर टक्केवारी द्यायची म्हणली तर किती टक्के तुम्ही यश भेटलं असं म्हणून म्हणू शकाल, आणि हे जे यावरती तुम्ही समाधानी आहेत का, हे सुद्धा कमेंटला निश्चितपणे कळवा. आणखीन काय आपल्या शंका असतील तर निश्चितपणे कमेंटला कळवा, त्यावरती आपण ते गृहीत धरून त्या अनुषंगाने माहिती घेऊन आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.